नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. गजू भाऊ तौर फाउंडेशनचा उद्घाटन समारंभ झाला. या उद्घाटन समारंभात गजानन तौर यांच्या पत्नी बोलतायत, बघूयात काय म्हणतायत.
सगळ्यांना माझं जय श्रीराम. यांनी जो मित्र परिवार बनवलेला आहे आणि तो अतिशय खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे, त्याचं मला खूप कौतुक वाटतं आणि तुम्ही शेवटपर्यंत मला अशी साथ द्या. यांनी जे स्वप्न बघितलेलं आहे समाजकार्याचं, ते तुम्ही आणि मी मिळून पुढेही चालवू. आणि सगळ्यांनी इथं येऊन जे कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते.
तर मंडळी, या होत्या गजानन तौर यांच्या पत्नी. या कार्यक्रमादरम्यान गजानन तौर यांच्या पत्नी या त्यांच्या पूर्ण परिवारास गजानन भाऊ तौर फाउंडेशन आणि मित्रमंडळ परिवार यांच्याशी त्यांनी संवाद साधला. गजानन भाऊ तौर यांच्या फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी मोठमोठे राजकीय मंडळी देखील उपस्थित होते. तर मंडळी, गजानन तौर यांची हत्या झाली, मारेकऱ्यांना पोलिसांनी जेरबंद केलंय, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. अशातच आता या संपूर्ण घटनेला एक वर्ष उलटलं आणि या एका वर्षात खूप वेगवेगळ्या घटना या घडलेल्या आहेत. आता गजानन तौर फाउंडेशनची, गजानन भाऊ तौर फाउंडेशनची स्थापना जालन्यामध्ये झाली आहे आणि या फाउंडेशनच्या वतीने सामाजिक कार्यामध्ये गजानन तौर यांच्या पत्नीचा देखील खूप मोठा सहभाग आता दिसून येतोय. गजानन तौर यांनी जे सामाजिक कार्याचं शिवधनुष्य उचललेलं होतं ते शिवधनुष्य आता त्यांच्या पत्नी त्यांच्या पश्चात पार पाडतात. निश्चितच ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. एखादं काम अपूर्ण राहिलेलं असेल तर ते काम पूर्ण करण्यासाठी मोठ्या ताकदीने गजानन तौर यांच्या पत्नीने हा विडा उचललेला आहे. सामाजिक कार्यामध्ये सक्रिय सहभाग त्यांनी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं गजानन भाऊ तौर फाउंडेशनची जी स्थापना झालेली आहे त्या स्थापनेला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.